होतो का?
हा वर. धार लावायची मस्त हं?
वल्ले करून घेऊ का?
हा मग.
पहा हा. बस का?
असं का सोडतो आता.
लाव धार, लाव धार. तुला दूर लाग राहिली, लाव धार पटापटा जास्त वर.
मला वाटलं जास्त व्हायचं.
नाही नाही, वर वर थोडासा ठेवायचा आपल्याला. बस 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 बस.
कसं काय धरावं त्याला?
माय पाय ठेवला एवढा.
हा.
बस का?
बस बस.
ए पोरा, खाली बसला म्हातारी.
आहे ते मस्त ते दूर लागत ना वरून, असं बरं आहे ना.
दे माझ्या पाहू.
नाही ना, त्याला जोरात हलवावं लागेल, ते यातणार नाही
दे माझ्या दे.
दे ते आकाकडे दे पाच हे.
तिला.
फडकं दे इकडं.
झालंय तुम्ही तुला व्यवस्थित नाही मला.
नेल काय कुरडाया बनवून मिळतील, त्याचा व्हिडिओ बनवायची काय?
सफेद हम्म सफेद खालून निघते.
हा, जगात वतरे पाणी.
गरम टाक बरं का.
गरमच का?
हा, चटके बसती पाय, हळूच गेला.
काही धरायला आणखीन
काय नाही देवतून पटकन.
इथं कुठतरी फडकं होतं ना ग, दुसरं फडकं कुठं
गरम आहे पाहिलं ते थोडं.
गरम आहे.
गेलं? दुसरं फडकं.
थांब.
थांब.
खाली बघायचं थोडं टाक बरं का, तांब्या भराचं म्हणा.
बस का?
टाक टाक.
ए नीट टाक ना
हळूहळू.
टाक.
त्याच्यावर, कुठं काय सोयावर कडेन टाकावं कसं.
बस बस.
देव दीदीला थोडं.
दूध आण ना मला. चहा पाणी घेऊन बसलो, मस्त बनवून आणू गार का
आलं त्यावर लगेच.
चहा नाही.
दे दे बाई इकडे दे.
दूध. तू बी घे मग. ऐ, झाला का दम तुझा?
थांब.
नाही का अजून? अशी नाही होय बाजूला.
जोरात फिरवा फक्त त्याच्या
असं मधलं वड,
जोरात फिरवा.
रानाची.
कडाचं वड असं मध्ये. हा, या कडाचं मध्ये वड.
कडच वड पाणी मिक्स करून घ्यायचं बरं का भैया, पाणी मिक्स कर.
थांब आणि इकडं.
कडाचं मध्ये वड पोटात.
हे काय?
हा घे असं वड पोटात माईक.
तसं नाही रे
सांगून तुम्ही कसं वाढायचं म्हणजे वर खाली करा तो गोटा बघ.
बाई, तसं नाही.
हम्म. मग कसं काय?
हे असं वडायचं.
घे माई घे.
हो का कुठे?
नाही जमत भैयाला. हे घे असं अंगावर वडावं लागतं असं.
तर मी काय कुरडाई केल्या कधी? मला तर पाहिल नाही कधी, किती वर्ष न पाहिलं घरा काय घरी.
ताटवट सावरून घे माई, वाटी भरून चांगली. गार पाण्यात हात घे ना बाई. काय बोलतो पाटलीच.
लागाल तेवढ्या शाली टावेला राहत्या, शेवट काय बेडशीट घेऊन पळाल्या.
अगं टावेल होता तो तिकडे पुढे ठेवला, तो सापडा सुद्धा इथं.
उगार आपलं बरं का, तुम्ही देवाला ठेवू, तुळशीला ठेवू. ते दगड आहे पण चूल पाय कशी हालत सुद्धा नाही.
ते झालं बा.
चुलीचा कचरा गेला काय?
हा.
नवरा ग.
ते अंगून वाजता बाई आणि तिथंच ठेवतात त्या जागी.
थांब बाया, थांब थांब थांब, नको करू एखादं.
ठेव जागी. बस पाय बरं. सावळा झाला ग.
मला वाटलं मीच सावळा झाला का म्हणते गावाची.
तरी असं आपण
काय आजचे दिवस थांबले तरी असतं. असं म्हणून नको तो पाहिजे पाहून तरी तेच.
तुम्ही हात बाजूला काढा.
ही लहानपणी ऐकत होती का ग?
हो, हात बाजूला काढा.
लहानपणी ना लय आगाऊ होत. बाबा म्हणायचे कसं व्हायचं या ठिंड्या. ए बाई, ए बाई, केलं का वाढवा?
झालं, दिले खडे उडून बाईना. बाईना केला वाढवा.
नको उद्घाटन.
राम हे खडे ताटात लटक.
अय कामाची बाई.
माग बाई, बाई तिकडे दगड बस, येऊ नको जवळ अजिबात.
ए पोरा, हा
त्या तिकडे बस, बस तिकडं गपचूप बघ.
पुरे
पुढच्या आपण फुल घेऊन आलो.
पुरे. ए पोरा दाब.
मग ते गरम गरम चिकन.
गरम गरम आहे ना अजून, झाकण थोड्या वेळ बाजूला करते तो. चार पाडते जरासं. ते आपण पाहायला गेलो तोच ना. हा
बाग खूप सांगत होतं.
तो दोन हजाराच्या कमी देईना.
नाही आला होता पंधराशे वर.
पुढं पंधराशे.
चापट्या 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 कुरड्या घाल करून घालते लोकायला.
डान्स भरायचा आहे अजून.
बा.
सकाळी केल्या अशा आम्ही आज सकाळी सकाळी केल्या कुरडया आणि दुपारनंतर आम्ही पापड्या पण केल्या आहेत तांदळाच्या. तो काही व्हिडिओ करता आला नाही, पण आजच्या पुरतं इतकंच. Bye bye.